नाशिक लोकसभेचे खासदार राजाभाऊ वाजे यांनी दिल्ली येथे आज शपथ घेतली. यावेळी सिन्नर येथे प्रत्यक्ष स्क्रीन लावून कार्यकर्त्यांनी खासदार राजाभाऊ वाजे यांचा शपथविधी पाहिला. यावेळी सिन्नरकरांनी एकच जल्लोष केला. दिल्ली येथे आज खासदारांचा शपथविधी पार पडला. यावेळी नाशिक लोकसभेचे खासदार राजाभाऊ वाजे यांनी खासदारकीची शपथ घेतली आहे, तर दिंडोरी लोकसभेचे खासदार प्राध्यापक भास्कर भगरे यांनीही दिंडोरी लोकसभेतून खासदारकीची शपथ घेतली.
मी राजाभाऊ पराग प्रकाश वाजे लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने परमेश्वरास स्मरून शपथ घेतो की मी विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रती अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारतीय सार्वभौमत्वाचे आणि भारतीय एकतेचे निर्धाराने रक्षण करीन आणि जे कर्तव्य आता मला प्राप्त होत आहे ते नेकीने पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी भास्कर जयवंताबाई मुरलीधर भगरे लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने परमेश्वरास साक्षी ठेवून शपथ घेतो की मी विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रती अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारतीय सार्वभौमत्वाचे आणि भारतीय एकतेचे निर्धाराने रक्षण करीन आणि जे कर्तव्य आता मला प्राप्त होत आहे ते नेकीने पार पाडीन. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र. रामकृष्ण हरी.
Star twenty four fast न्यूजसाठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.